ईद मिलादुन्नबी मोठ्या हर्ष उल्हासात व उत्साहात मुस्लिम बांधवांकडून साजरी. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील गिरगाव येथे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गिरगाव येथील सर्व मुस्लिम बांधवांकडून मोठ्या हर्ष उल्हासाने शुक्रवारी हा ईद मिलादुन्नबी सण एकजुटीने व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. जुलद उन पर सलाम, उन पर यही कहना, खुदा का है, खुदा के बाद जो है मर्तबा सलेल अल्लाह का है, अशा या सुंदर वाक्याप्रमाणे अंधकारामधून प्रकाशमय जीवनात या अल्लाह तालानं आणलं मिलादुन्नबी. याचा अर्थ असा होतो की अरबी भाषामध्ये आपण पाहिले तर हजरत मोहम्मद यांचा वा जन्मदिवस हा असा ईद मिलादुन्नबी सण सर्वांना प्रेम, करुणा व बंधुभावाचा सर्व जगभरामध्ये संदेश देतो. असेच गिरगाव येथे देखील जुने बस स्टॉप येथे हजरत हाफेज वली दरगाह चौक या फलकाला कमिटी व मुस्लिम बांधवांनी पुष्पहार अर्पण करून मुख्य रस्त्याने पोलीस प्रशासनाच्या पथकासह मोठ्या थाटामाटात मुस्लिम बांधव व लहान चिमुकल्या बालकांनी मिरवणुकीस सुरुवात केली. तसेच गावातील राजमाता जिजाऊ चौकातील फलकास देखील मुस्लिम बांधवांकडून पुष्पहार अर्पण करण्यात आला व यावेळी एकरूपतेची भावना बांधवांनी दाखवून दिली. यामध्ये विशेष म्हणजे छोट्या मोठ्या चिमुकल्या बालकांच्या समूहाने गीतांवर नृत्य सादर करून कला अवगत केली व बघणाऱ्यांचे मन वेधून घेतले. या हर्ष उत्साहात तरुण मुस्लिम बांधवांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होता. मिरवणुकीचा जल्लोष शांततेत पार पडल्याच्या नंतर मुस्लिम बांधवांकडून बाहेर गावून आलेल्या पाहुण्यांची व्यवस्था यावेळी करण्यात आली होती व तसेच यावेळी कुरुंदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निर्दोडे, बीट जमादार नरडेले, शिंदे व अनेक पथकांसह महिला पोलीस कर्मचारी यांची देखील मोठ्या संख्येने खबरदारी म्हणून पाचारण झाले होते. पोलीस प्रशासनाने आपल्या कर्मचारी पथकांसह या कार्यक्रम रॅलीला मोलाचे सहकार्य केल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांचे कमिटीच्या वतीने शब्दसुमनांनी स्वागत करण्यात आलं. तर यावेळी पोलीस प्रशासनाने देखील मिरवणूक प्रस्थान झाल्याच्या नंतर मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत कार्यक्रमाची सांगता केली. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, गिरगाव, वसमतनगर, हिंगोली.
की रौनक पे यारो, मरते हैं सुन्नी, मरते रहे। नबी की अज़मत का चर्चा करते हैं सुन्नी, करते रहेंगे। कुछ चाहिए हमेशा सरकार की आमद पे लगा की बात क्यों याद आती है? ये पैसा, ये पैसा तो क्या चीज़ है, कोई नहीं जहान में सरकार के जैसा। अपने नबी पाक से यूं हर हाल में सरकार का मिलाद करेंगे, हर हाल में सरकार का मिलाद करेंगे। मेरे दिलदार।